अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्यात वसलेला सिद्धटेक हे प्रसिद्ध आहे श्री सिद्धिविनायक गणपतीसाठी जो की अष्टविनायकापैकी दुसरा गणपती मानला जातो श्री सिद्धिविनायक इथे स्वयंभू रूपात विराजमान आहे विशेष म्हणजे अष्टविनायकांपैकी उजव्या सोंडेचा एकमेव गणपती इथे आहे ज्याला कडक सोहळ्याचा गणपती असेही म्हणतात पौराणिक कथेनुसार भगवान विष्णूने मधु कैटव या दैत्याचा संहार करण्यासाठी इथेच ओम गणेशाय नम मंत्राचा जप केला आणि त्यांना सिद्धी प्राप्त झाली दुसऱ्या आख्यायिकेनुसार एक एका गुराख्याने येथे गणपती पाहिला आणि त्याची भक्ती सुरू केली पुढे पेशव्यांच्या काळात मंदिर पुन्हा बांधलं गेलं गाभारा पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांनी हरिपंत फडके यांनी तयार केला असेही सांगितले जाते की हरिपंत फडके यांनी येथे एकवीस प्रदक्षिणा घालून आपली सरदारकी पुन्हा मिळवली होती असेही मानले जाते की स मोर्या गोसावी आणि खेडचे संत नारायण महाराज यांना याच ठिकाणी मुक्ती मिळाली गणेश चतुर्थी गणेश जयंती सोमवती अमावश्या आणि विजयादशमीला येथे मोठा उत्सव साजरा होतो तर मित्रांनो तुम्ही कधी या सिद्धटेकच्या सिद्धिविनायक मंदिराला भेट दिली आहेत का मला कमेंट मध्ये नक्कीच सांगा